नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्र दैनिक देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचा भारतीय हवामानावर किती परिणाम होईल या संदर्भात आपण अंदाज घेणारच आहोत, परंतु हे क्षेत्र किती प्रभावी बनतंय यावर सर्व बाबी अवलंबून असतात. त्याचनंतर बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागामध्ये देखील एक सिस्टम बनण्याची शक्यता आहे. याचा भारतीय हवामानावर होणारा परिणाम आपल्याला पुढे बघायचा आहे. नैऋत्य मान्सूनचा परतीचा प्रवास फार महत्त्वाचा होता. महाराष्ट्रामधील आर्द्रता आणि एकूणच असलेलं छत्तीसगडमधील मध्य प्रदेशच्या पूर्व भागातील पावसाचं वातावरण यामुळे मान्सून मोठा रखडला होता. मात्र आता मान्सूनचा परतीचा प्रवास मोठ्या प्रमाणात झाला आहे. देशात अगदी किरकोळ स्वरूपात आता परतीचा प्रवास शेवटच्या टप्प्यात राहिलेला आहे. तो 48 तासात होईल आणि तशीही 15 ऑक्टोबरची तारीख ही निर्धारित असते, त्यामुळे 15 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण देशातील मान्सून निरोप घेतो आणि येत्या 48 तासात मान्सून पूर्णतः भारतातून जाईल आणि जसाही नैऋत्य मान्सून निरोप घेईल तसं ईशान्य मान्सूनचं वातावरण भारतामध्ये सुरू होणार आहे. ईशान्य मान्सूनचा तसा महाराष्ट्रावर फार परिणाम होत नाही, परंतु यावर्षी तो परिणाम होईल अशा प्रकारचा अंदाज तयार झाला होता. बदलत्या वातावरणानुसार त्याचा किती परिणाम होतो हे देखील आपण बघणार आहोत. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. कालपर्यंत आपण बघितलं की मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात होतं, परंतु आता त्याचं प्रमाण काही अंशाने कमी झालं आहे. जसा नैऋत्य मान्सून मागे फिरतोय तसं कोरडं वातावरण होतंय, आर्द्रता कमी होते आणि पर्यायाने पावसाचं वातावरण देखील कमी होण्याची शक्यता आहे. मात्र आपण असं बघितलेलं आहे की या भागातून काही प्रमाणात बाष्प बंगालच्या उपसागरात सरकतंय, त्याचा किती परिणाम होतो हे देखील बघावं लागणार आहे. आणि काही अंशांनी विशाखापट्टणमच्या दरम्यान असलेली आर्द्रता किंवा बाष्प हे कमी दाबात रूपांतरित होतंय का हे देखील बघावं लागणार आहे. आपण जर NCMRWF हे मॉडेल बघितलं तर या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 15 तारखेला म्हणजे उद्या पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला आहे. यामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा किंवा मध्य महाराष्ट्र, विदर्भात स्थानिक वातावरणाची शक्यता व्यक्त केलेली आहे.
GFS मॉडेलचा आपण जर सविस्तर अंदाज बघितला तर GFS मॉडेलने मान्सून जसं संपलाय तसं आपण बघतो की भारतातील पावसाचं वातावरण कमी झालं आहे. आपण जर बघितलं तर 15 तारखेला GFS मॉडेलने दक्षिणेतील राज्यांमध्ये मग तेलंगणा, आंध्र प्रदेश, रायलसीमा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू राज्यामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 16 तारखेला सक्रिय राहण्याची शक्यता GFS मॉडेलच्या अंदाजानुसार आहे. याचं प्रमाण 17ला कमी होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे, परंतु मी यापूर्वी नेहमी सांगितलेलं आहे की GFSचा तसा अंदाज महाराष्ट्रामध्ये फार जुळत नाही. मात्र 19 तारखेला आपण बघितलं की महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज GFSने दिला आहे. GFSच्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे, परंतु हा अंदाज फार जुळेल असं वाटत नाही. महाराष्ट्रासाठी ECMWF मॉडेलचा अंदाज जास्त महत्त्वाचा असतो असा आपला अनुभव आहे. या अनुभवानुसार नेमकी हवामानात काय बदल होत आहेत ते आपण बघतो. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात किंवा चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची देखील शक्यता आहे. 16 तारखेला देखील याच भागात पावसाचा अंदाज आहे. सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज 16 तारखेला आहे. 17 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाचं एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण तयार होईल, विशेष वातावरण नाही. 18 तारखेला विशेष वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, उत्तर कोकणात ढगाळ परिस्थिती राहील. 19 तारखेला थोडं छत्रपती संभाजीनगर किंवा नाशिकच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे किरकोळ स्वरूपामध्ये. 20 तारखेला थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या दक्षिणी पट्ट्यात हलक्या स्वरूपाचं तुरळक अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ शकतं. थोडं बंगालच्या उपसागरात वातावरण कमजोर होत असल्यामुळे जे काही अवकाळी पावसाचा अंदाज तयार झालेला आहे तो कमजोर होण्याची शक्यता आहे आणि अरबी समुद्रामध्ये मोठी सिस्टम विकसित होईल, त्यामुळे याचा किती महाराष्ट्रावर परिणाम होतो ते बघायचं आहे. 21 तारखेला थोडं वातावरण पश्चिम महाराष्ट्रापुरतं मर्यादित वाढतंय. तसं फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात नाही आहे, त्यामुळे जे काही पावसाचं वातावरण असेल ते लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असण्याची शक्यता आहे. 22 तारखेला याचा जोर याच भागात राहील, परंतु जोर कमी होण्याची शक्यता आहे आणि उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही हे लक्षात घ्या.
23 तारखेला हा पावसाचा जोर कमी होतोय. यापूर्वी आपण बघितलं होतं की 23 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार वादळी स्वरूपाचा पाऊस येईल असा अंदाज होता याच मॉडेलचा, परंतु अंदाज बदलतोय. 24 तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज नाही. 25 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होईल. किरकोळ एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस आहे. 26ला देखील केवळ किरकोळ पावसाळी परिस्थिती आहे. 27लाही महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती आहे, परंतु एक धोक्याची घंटा आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये दिसते. एक चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे आणि एक नवीन सिस्टम अरबी समुद्रातही विकसित होईल. आता याचा भारतीय हवामानावर किती परिणाम होतो माहीत नाही, परंतु आपण जे काही दिवाळीच्या काळामध्ये मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल हा अंदाज मॉडेलच्या आधारावर दिला होता, तो मात्र आता बदलला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 27 तारखेपर्यंत फारसं त्रासदायक वातावरण महाराष्ट्रात मुळीच नाही आहे. आणि यापुढे जे वादळं तयार होतात ते वादळं शक्यतो महाराष्ट्रावर येत नाहीत, ते दक्षिण भारतातून अरबी समुद्रात जातात किंवा कधीकधी ते उत्तर भारताकडे सरकण्याची शक्यता असते, म्हणजे या दिशेने सरकण्याची शक्यता असते किंवा कधी कधी ते या दिशेने सरकण्याची शक्यता असते. त्यामुळे याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होत नाही आणि जो परिणाम होतो तो अतिशय तुरळक स्वरूपात असतो. त्यामुळं ही किती प्रमाणात बनतंय, कोणत्या भागात जाईल हे सगळं बघावं लागणार आहे. आपण या सिस्टमचा परिणाम साधारण 28 तारखेला बघितला तर ते थोडं उत्तरेला सरकत आहे आणि आता महाराष्ट्रातला मान्सून गेलेला आहे, आर्द्रता तशी कमी झालेली आहे. त्यामुळं 28 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रात मोठ्या पावसाचा कोणताही अंदाज नाही आहे. त्यामुळे दररोजचे अंदाज बघत चला, हवामानात बदल होत असतो. चक्रीवादळ तयार होणार आहे तीव्र स्वरूपामध्ये आणि ते नेमकी कोणत्या दिशेने जाईल, कोणत्या राज्यांवर परिणाम करेल हे आपल्याला आत्ता तरी काहीही मॉडेलने दाखवलेलं नाही. त्यामुळे आपण अंदाजात नेमकी काय घडतंय हे बघत राहिलं पाहिजे. म्हणजे 20 तारखेपर्यंत जो काही पावसाचा अंदाज आहे तो केवळ पुणे, सातारा, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलक्या मध्यम स्वरूपामध्ये आहे आणि तोच अंदाज आपल्याला तसा पुढे 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत दाखवण्यात आला आहे. म्हणजे पावसाचं प्रमाण हे अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी, सोलापूर, सांगली, कोल्हापूर किंवा ठाणे, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव या भागात दाखवण्यात येतोय. परंतु हा अंदाज देखील आणखी कमजोर होण्याची शक्यता आहे, कारण जशी आर्द्रता कमी होईल, जसं नैऋत्य मान्सून गेल्यानंतरचं वातावरण बदलेल, त्याचा या पावसाचं वातावरण तयार होण्यासाठीचा परिणाम बदलणार आहे. आज सोलापूर आणि लातूरच्या थोडं पूर्व दक्षिण भागात पावसाचा अंदाज आहे. 15 तारखेला पुणे जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये, सोलापूरच्या काही भागात, सांगली आणि कोल्हापूरच्या, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. थोडं वातावरण पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि अहिल्यानगरच्या दक्षिणी पट्ट्यात 15 तारखेला आहे. 16 तारखेला अहिल्यानगर, बीड आणि घाटमाथ्यावर पुणे, सातारा, सांगली पश्चिम भागामध्ये, त्यानंतर थोडंफार मुंबई आणि ठाण्याच्या आजूबाजूने किंवा रत्नागिरीच्या काही पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर पश्चिम भागात, थोडं पालघर, ठाण्यामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता 17 तारखेला आहे. किरकोळ वातावरण उत्तर महाराष्ट्रामध्ये 18ला आहे. नाशिकच्या उत्तरेकडून थोडं ढगाळ वातावरण 19ला. 20 तारखेला थोडं लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, दक्षिण पुणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आत्ता व्यक्त होतोय. 21 तारखेला थोडं पावसाळी वातावरण नांदेड, बीड, लातूर, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, थोडं पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये तयार होण्याची शक्यता आहे. हे वातावरणात बदल होतोय लक्षात घ्या. हे वातावरण थोडं 22लाही राहण्याची शक्यता आहे. 23ला मुख्य पावसाचा जोर कमी होतोय आणि ज्या वादळी सिस्टम महाराष्ट्रात येऊन मोठं नुकसान होईल असं वाटत होतं ते संकट टळलेलं आहे. कोल्हापूर, सांगलीच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाचा अंदाज आहे. म्हणजे दिवाळीत पाऊस आहे परंतु प्रभावी नाही. मेघगर्जना दिवाळीत होईल, फटाके फुटतील, परंतु प्रमाण कमी झालंय. भीतीदायक वातावरण नाही. 24ला विशेष वातावरण नाही. 25ला अतिशय किरकोळ वातावरण या भागामध्ये आहे. सध्याच्या अंदाजानुसार अतिशय किरकोळ ढगाळ परिस्थिती 26ला आहे. 27ला किरकोळ ढगाळ परिस्थिती, 28ला किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे. मात्र मोठं संकट बंगालच्या उपसागरात तयार होत आहे. आपण 26 तारखेपासून पुढे एक धावता अंदाज घेणार आहोत. याचं कारण असं आहे की दोन्ही समुद्रामध्ये सिस्टम तयार होणार आहे आणि याचं एक चक्रीवादळ तयार होणार आहे.
तर मग चक्रीवादळाचा अंदाज महत्त्वाचा आहे आणि हे चक्रीवादळ महाराष्ट्रावर किती परिणाम करू शकतं हे माहीत नाही, परंतु आपण बघतो दोन्ही समुद्रामध्ये वादळी सिस्टम तयार होणार आहे आणि एक सिव्हिअर सायक्लॉन म्हणजे चक्रीवादळाची परिस्थिती विशाखापट्टणमकडे सरकते. त्यामुळे ही महाराष्ट्रावर येणार का, याचा परिणाम होणार का, हे संपूर्ण अजून अनिश्चित आहे. आणि माझा अंदाज आहे की साधारणपणे हे उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दररोजची अपडेट महत्त्वाची आहे, कारण हवामान हे बदलणारी गोष्ट आहे आणि बदलत्या हवामानात आपल्याला बारकाईने अंदाज बघितले पाहिजे. कारण आपण आत्ताचा धोका टळला असं जरी म्हणत असलो तरी पुढे धोका आहे का हे बघणं फार आवश्यक आहे, कारण या सायक्लोनची भीती हे अजून कायम आहे.